नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रोहन जाधव आपले कृषी मित्र रोहन जाधव या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण पाहणार आहोत उन्हाळी कांदा रोप टाकताना कोणती काळजी घ्यावी. यातले महत्त्वाचे मुद्दे म्हणजे बियाण्याची निवड, bijprakriya आणि कांदे रोप टाकतानाचे बेसल dose आणि कोणते तणनाशक फवारणी करावी याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिला घटक पाहूया, कांद्याची निवड. कांद्याची निवड करताना पुन्हा फुरसुंगी आणि गुलाबी कांदा या दोन प्रकारांची निवड करायची आहे. पुन्हा फुरसुंगी हा याची वैशिष्ट्ये जर पाहायची झाली तर या कांद्याची टिकवण क्षमता जास्त आहे, साठवणुकीसाठी हा वाण योग्य आहे आणि चांगला उत्पादन देणारा हा वाण आहे. तर हा वाण नव्वद ते एकशे दहा दिवस जमिनीच्या प्रकारानुसार पक्वता होते. गुलाबी वाणाची वैशिष्ट्ये पाहायची झाली तर गुलाबी वाण हा फिकट गुलाबी कलरमध्ये येतो. हा आकाराने थोडासा चपटा असतो व याचीही टिकवण क्षमता चांगली आहे, उत्पादनही चांगले आहे. याचा पक्वता कालावधी जो आहे तो पुन्हा फुरसुंगीच्या तुलनेत कमी आहे. हा नव्वद ते शंभर दिवसातच परिपक्व होतो. उन्हाळी कांदा बियाण्याला bijprakriya कोणत्या बुरशीनाशकाची करावी व कशी करावी हे आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. झेलोरा, एव्हरगोल किंवा वार्डन एक्स्ट्रा यापैकी कोणत्याही बुरशीनाशकाचा वापर आपण बीज प्रक्रियेसाठी करावा. bijprakriya करण्यासाठी सर्वप्रथम बियाणे हे प्लास्टिकच्या टबमध्ये घ्यायचे आहे. यामध्ये कोणतेही झेलोरा, एव्हरगोल किंवा वार्डन एक्स्ट्रा पाच मिली प्रति किलो याप्रमाणे कांद्याच्या बियाण्यामध्ये मिक्स करायचे आहे. मिक्स करण्यासाठी हातामध्ये हँड ग्लोव्हचा वापर करणे कंपल्सरी आहे. हे मिक्स केलेले बियाणे प्लास्टिकच्या कागदावर सावलीत व्यवस्थितरित्या सुकवायचे आहे. बियाणे सुकल्यानंतर याची पेरणी व टाकण्यासाठी उपयोग करायचा आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कांदा रोप टाकताना कोणत्या खतांचा वापर करायचा, तर बारा बत्तीस सोळा किंवा दहा सव्वीस सव्वीस या मिश्र खतांचा वापर आपण यामध्ये करायचा आहे. तर बेसल डोसमध्ये दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा पन्नास किलो, फर्टेरा दोन किलो, सल्फर दहा किलो आणि झायटॉनिक नर्सरी किट दोन किलो प्रति अर्धा एकर याप्रमाणे कांदा रोपासाठी वापरायचे आहे. यामध्ये एक काळजी घेण्याची बाब अशी आहे की चुनखडीयुक्त जमिनीमध्ये बरेच शेतकरी सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करतात, तर कांदा रोप टाकताना चुनखडीयुक्त जमिनीमध्ये सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करणे टाळावा. चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कांदा रोप टाकल्यानंतर लगेच कोणते तणनाशक फवारावे. कांदा रोप टाकल्यानंतर चोवीस तासाच्या आत गोल दहा मिली याप्रमाणे फवारणी करण्यात यावी.